जय माता दी, जय महालक्ष्मी माते की.
श्री महालक्ष्मी आईचा उदो उदो. रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि बारा एप्रिल रोजी महालक्ष्मी यात्रेचा पहिला हुंब आणि पुजारीला बघण्यासाठी, पुजारीचे दर्शन घेण्यासाठी भाविक मंडळी यात्रेपासून खालच्या मंदिरापासून ते थेट वरती गडावर जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या पूर्ण रस्त्याला दोन्ही बाजूने भाविक पुजारीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आहेत हे आपल्याला दिसून येत आहेत. पोलीस प्रशासनाच्या कडक बंदोबस्तात पुजारीला गडा गडावर चढवण्यात येत आहे. भक्तगण खालच्या आई महालक्ष्मीच्या मंदिरापासून ते थेट गडावर जाणाऱ्या पूर्ण रस्त्याला दोन्ही बाजूने भक्तगण मातेचं दर्शन घेण्यासाठी आणि ध्वज घेऊन जाणाऱ्या पुजाऱ्याचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी भक्तगण दोन्ही बाजूला हात जोडून बसून असल्याचे दिसून येत आहे. आई महालक्ष्मीचा पहिला हुंब उत्साहात जोशात दरवर्षी होत असतो आणि यावेळेसही पोलीस प्रशासनाच्या कडक बंदोबस्तात या ठिकाणी पुजाऱ्याचं आगमन थेट गडाच्या दिशेने होताना दिसून येत आहे. आणि हा पुजारी रात्री बारा वाजता हुंब पेटवल्यानंतर थेट आई महालक्ष्मी मंदिराच्या गडावर असलेल्या शेवटच्या टोकावर जाऊन ध्वज फडकवण्याची परंपरा पूर्ण करतो.
आपण आहोत बारा तारखेच्या पहिल्या दिवसाच्या कुंभामध्ये किंवा यात्रेमध्ये. रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत आणि पहिल्या दिवशी खूप जास्त गर्दी तर नाही सांगू शकत, पण थोडीफार गर्दी या यात्रेमध्ये भाविकांची आपल्याला दिसून येते, यात्रेकरूंची गर्दी दिसून येते. आणि आ, आ, आकाश आकाश कंदील पाळणे मोठ्या प्रमाणात चारी बाजूने फिरायला लागलेले आहेत आणि भाविक यात्रेकरू मोठ्या संख्येने यात्रेमध्ये फिरत आहेत. मात्र थोडीशी गर्दी या यात्रेची पहिल्या दिवशीची जी गर्दी आहे ती थोडीशी कमी दिसत आहे.
बारा एप्रिल रोजी आई महालक्ष्मी मातेच्या यात्रेची सुरुवात झालेली होती आणि बारा वाजल्यानंतर हुंब पेटवला आणि हुंब पेटवल्यानंतर जी गर्दी होती ती हळूहळू कमी होताना दिसली, कारण मंदिर प्रशासनाकडून बारा ते एक वाजेचा वेळ दिलेला होता आणि या वेळेमध्ये यात्रा बंद करण्याचे आदेश देण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने हुंब पेटवला, पुजारी गडाच्या दिशेने गेला आणि हळूहळू महालक्ष्मी यात्रेत आलेल्या भाविकांची गर्दी पहिल्या दिवशी कमी व्हायला लागली. पण येत्या दोन तीन दिवसामध्ये नक्की आई महालक्ष्मी मातेच्या या यात्रेमध्ये हजारो लाखोंचे संख्येने यात्रेकरू या यात्रेमध्ये आनंद लुटण्यासाठी येताना दिसतील. यात्रेमध्ये खूप गर्दी होती पहिल्या दिवशी असं तर सांगू शकत नाही, पण बऱ्यापैकी या पहिल्या दिवसाच्या यात्रेमध्ये गर्दी पाहावयास मिळाली. मात्र बारा नंतर दुकानदारांना आदेश देण्यात आले आणि दुकानं बंद करायला सुरुवात झाली. त्यामुळे हे सर्व भाविक जे तुम्हाला दिसत आहेत, यात्रेकरू दिसत आहेत, ते आता घरच्या दिशेने जाताना आपली पायं वळवताना दिसत आहेत. गर्दी पहिल्या दिवशी होती, मात्र लवकर यात्रा बंद झाली, त्यामुळे आलेल्या यात्रेकरूंना यात्रेमध्ये पाहिजे तेवढा आनंद लुटता आला नाही.
बारा वाजून गेलेले आहेत, रात्रीचे एक वाजलेला आहे आणि त्यामुळे यात्रा बंद केलेली आहे, कारण यात्रेचा वेळ दिलेली होती बारा वाजेपर्यंत. बारा वाजता होम झाल्यानंतर इथून ध्वज आपल्या गडावरती घेऊन गेलेत आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून नियमांचे काटेकोर पालन करण्यासाठी बंधनकारक या यात्रेमध्ये करताना दिसून आले. आता रात्रीचे एक वाजलेले आहेत. ही सर्व गर्दी आता आपापल्या घरी जाताना तुम्ही बघत आहात. तर तुम्ही यात्रेत येत असाल तर संध्याकाळी लवकर या, जेणेकरून तुम्हाला यात्रा पूर्ण फिरता येईल आणि यात्रेतील ज्या काही वस्तू घ्यायच्या आहेत ते तुम्ही घेऊ शकता. आपण थोडीशी प्रसाद घेतलेली आहे आणि आता ही यात्रा इथेच आपण संपूया. खूप गर्दी होती असं तर नाही सांगू शकत, पण बऱ्यापैकी गर्दी आपल्याला यावेळेस दिसली आणि यात्रा एक वाजता बरोबर बंद केली, त्यामुळे सर्व दुकानं बंद झालेली आहेत. आणि आता आपण निघूया पुढच्या दिशेने.
आम्हालाही दाखव ना. आम्ही आम्ही सेलवासला आलो.
आज आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपूया.
मला पण युट्यूब वर
आता पुढच्या पुढच्या वेळेस नक्की एक व्हिडिओ बनवूया आणि त्या व्हिडिओमध्ये मग पुढची यात्रा कशी असेल ती तुम्हाला बघायला भेटेल.
आम्हाला पण
आणि हे आपले सबस्क्रायबर आहेत, सिल्वासावरून आहेत आणि महालक्ष्मी यात्रेमध्ये आलेले आहेत. त्यांनी खूप एन्जॉय केला आणि आता ते चाललेत, सो भेटलेत मला.
कार मध्ये आली, एन्जॉय केली फुल मध्ये एकदम.
चला, tata, bye bye, thank you. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.